मी भोईर बाबाला सुद्धा सांगतोय, जेव्हा हा चिटफंड घडला, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना फसवण्याचा प्रयत्न या बालदीने केलेला होता. यांनीच अडकवण्याचा प्रयत्न केला मोठ्या मोठ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना ज्या मॅटर मधून सोडवण्याचा सुद्धा यांनीच नाटक केलेलं आहे. त्याचा फायदा याला या निवडणुकीत होणार आहे. भोईर बाबाला वाटत असेल मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, बाबा लक्षात द्या, लक्ष ठेवा. अनेक शेका पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, या बालदीसाठी मतदानासाठी त्याला जास्त मतदान मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गेल्या वेळीच्या सभेमध्ये सुद्धा मी जाहीर आवाहन केलं की भोईर बाबा तू पंधरा वीस हजार मतांनी मागे आहेस, आता तुला आवाहन करत आहे की बघ डोळे उघड, तुझ्या आविर्भावात वावरत आहेस. या बालदीने तुझ्या कार्यकर्त्यांना अगोदरच भूत लावून ठेवलेलं आहे. परंतु महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, याच हा जरी ब्लॅकमेलिंग करत असेल, तुमच्यावर प्रेशर टाकत असेल, याच कुणीही काम करू नका. याला जसं जसं तुम्ही आमदार कराल याची पॉवर वाढेल, हा आपला समाज नष्ट नाबूद करून टाकेल. याची नोंद ठेवा, हा लक्षात ठेवा. यांनी आपल्या समाजाचं अस्तित्व धोक्यात आणलेलं आहे. आज आपल्या समाजाची माणसं हा घरात बसून हा घरात बसून आमदार होणार आहे, कारण आज आपल्या समाजाची माणसं याचा प्रचार करत आहेत, घरोघर फिरत आहेत, लोकांना पैसे वाटत आहेत. माझी त्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, एक वेळ फक्त याचं काम करू नका. याला आपण उरण विधानसभेच्या मैदानाच्या बाहेर टाकू, चौथ्या नंबरवर आणू, याला याच्या अवकाश दाखवूया. जरी कार्यकर्ते तुमच्याकडे पैसे वगैरे घेऊन येत असतील, पैसे घ्या, जे देतील ते घ्या, परंतु या बालदीला कुणीही मतदान करू नका, कारण हा जो पैसा आहे हा आपला पैसा आहे, आपल्या घामाचा, आपल्या कष्टाचा, आपल्या मेहनतीचा पैसा आहे. जर या माजी आमदारांनी जर जेव्हा आमदार होता तेव्हा रम्मी खेळण्यात जर वेळ घालवला नसता तर कदाचित तर कदाचित हा आजी आमदार झाला नसता. आपल्या समाज.